हां, नर्मदे हर. हे बघा, धडगाव आहे ना 2 किलोमीटर अंतरावरती राहिले अजून. परिक्रमावासी आपले शांत बसले जरा आरामाला, सावलेला, ऊन लई आहे, चांगले बसले. नर्मदे हर. हे बघा बसलेत, तिकडून काही येतात ट्रॅक्टरवाला. नर्मदे हर. बंगल्यापाशी काय बसलेत, इथं काय बसलेत बघा, ते तिकडनं काय येतात. जरा दमलेवाने झाले सगळ्यांना. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे जे आहे ना उदय नदी, जे उदय नदी आहे ना पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते आणि ही जी नदी आहे ना मैयाला जाऊन मिळते. हे ना राजबर्डी घाट आहे. राजबर्डी घाटातून खाली उतरल्यावर तुम्हाला नदी लागते. परिक्रमावासी आहे ना खाली आपले आहे ना सर्व कपडे वगैरे साफ करतात. नदी आहे ना, नदीला पाणी असल्यामुळं साफ करतात. आणि हेच जे पाणी आहे ना समजा पूर्वेकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे जाते, पण नर्मदा मैयाला भेटल्यावर नंतर हेच पाणी पूर्वेकडून परत पश्चिमेकडे जातं. एक नर्मदा मैया परत हे पाणी घेऊन परत हे पाणी ज्या दिशेला म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे हे पाणी चाललं आहे ना, हीच मैया आहे ना पूर्वेकडचं पाणी परत ह्याच नदीचं पाणी पूर्वेकडून पश्चिमेकडे घेऊन जाते. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, धडगावला जायचं, धडगावाला आता जवळच राहिलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस राजबर्डी घाट उतरून आलो ना, नदी उदय नदी पास केली की थोडं चढाय चढले अन्नक्षेत्राचे एक बोर्ड लागतो. ते बोर्ड आहे ना, तिथं अन्नक्षेत्र बंद झालेलं आहे. त्याच्यापुढं 2 किलोमीटर अंतरावरती अन्नक्षेत्र आहे. म्हणजे तिथून 2 किलोमीटर अंतरावरती अन्नक्षेत्र आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा कसे घेऊन जातात. आणि इथे ना राजबर्डीमध्ये शाळा आहे आणि पहिले ह्या शाळेमध्ये ना, आश्रमशाळेमध्ये आहे ना, पहिले राजबर्डी आश्रमशाळेमध्ये आहे ना परिक्रमावासियांना आहे ना भोजन व्यवस्था होती, भोजन प्रसाद होती, पण ती बंद झालेली आहे ह्या राजबर्डीमध्ये. बघा ह्या शाळेमध्ये काही काही कारणामुळं बंद झाली असेल, पण इथे आपल्याला एक प्राथमिक आरोग्य केंद्र पण आहे आणि उदय नदी आहे मोठी. आणि आता थोडं व्यवस्थित लागले. तालुक्याचं गाव येणार आहे पुढे, पुढे मोठं गाव आहे. कुणाला काय घ्यायचं असेल, कुणाला काय हे ते आपण पुढे घेऊ शकता. नर्मदे हर, नर्मदे हर हर. हे बघा, हे असं आपल्याला आहे ना राजबर्डी गाव आहे ना, पुढं पास करून आलो ना आपण, हे राजबर्डी मोठी ग्रामपंचायत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे पुन्हा पुन्हा.
कहाँ से हो? पुन्हा.
हाँ, ये देख नर्मदे, ये देखिए बिस्किट दिए हम लोग को.
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
मीठी तलाई में मुलाकात होगी आपकी अभी.
येस, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर.
आम्हाला एक बिस्किट दिले यांनी. नर्मदे हर. तर एक आम्हाला हे राजबर्डी ग्रामपंचायत पास करून रस्त्यावरती बिस्किट दिलं. तर आणि आता मिठी तलाईला घाट होईल बोलतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. राजबर्डी पास करून आलो ना आपण, तर आहे ना 2-2.5 किलोमीटरवरती आश्रम आहे. हे बघा, हा आश्रम बघितला, हे बघा. आणि आत्ता आहे ना 10, 10:30, 10:45 वाजले, पण ऊन एवढं तेज झालं आहे ना, एवढं ऊन आहे ना, भरपूर तेज झाले. आणि वर चढून आलो आहे, बघूया तिथं नसन तर, कारण शक्यतो कोणच तिथं थांबत नाही, तरी पण बघूया. थोडं पाणी तरी पिऊ, थोडं थांबून. नर्मदे हर. गाड्या सरस स्पीडने येतात, छोटा रोड आहे, गाड्या पास होते नाही डबल, गाड्या स्पीडने येतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. हे बघा, हे आता हे सपाट कसं दिसतंय खाली आल्यावर, आणि वर कसं दिसत होतं. हे पण शूलपाणी जंगलच आहे, हे पण शूलपाणी याच्यातच येत आहे. शूलपाणी अजून 8 दिवस संपत नाही, कारण अजून 1-2 घाट आहे ते उतरायचे आहेत. आम्ही या माथ्यावरती आहे, अजून खाली जायचं आहे, पूर्ण माथ्यावरती आहे. हे सगळं हा जो चाललं आहे हे सगळं माथ्यावरती आहे, सपाट आहेत. त्याच्यामुळं अजून राजबर्डी आणि हे धडगाव, म्हणजे हे धडगाव तालुका आहे. त्याच्यानंतर गोरा कॉलनी लागली का मग तिथून पुढं गुजरात लागणार व्यवस्थित. अजून 3 दिवसांनी, दोन दिवसांनी लागेल, 2-3 दिवस. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हा,
बघा इथं आपल्या आहे ना धडगावमध्ये आहे ना यांनी एक आश्रम चालू केलेला आहे, संदीपजी महाराज आळंदीकर आहे. तर हे सर्व आपले आहे ना एक परिक्रमावासीसाठी ती एक टीम आहे यांची सेवा देण्यासाठी. किती लोक आहेत आपण?
आम्ही 16 लोक आहे, 6 महिला 6 माणसं.
ते हां, आणि किती दिवसापासून आपण चालू केलं?
आम्ही मागच्या 8 तारखेपासून केलं आहे, तर 23 तारखेपर्यंत चालू ठेवायचा.
हां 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 23 तारखेपर्यंत आहे ना आपले, म्हणजे 8 दिवस झाले तुम्हाला अजून आपण 8 दिवस आहे तुम्ही, म्हणजे आपले संदीपजी महाराज यांनी चालू केले.
हा, 23 तारखेपर्यंत चालू ठेवायचा. 8 दिवस झाले. हो, अजून 8 दिवस आहे. हां हां, चालू केलेले आहे संत ऋषी महाराज संस्थान महालब्धा.
आणि इथं हां, काय काय सकाळी आणि संध्याकाळी असं भोजन प्रसादी असते.
हो, सकाळी चहा बिस्किट, त्यानंतर बालभोजन, बालभोजन झाल्यानंतर जेवण, जेवण झाल्यानंतर परत चहा, चहा झाल्यानंतर संध्याकाळी हरिपाठ, आरती, नंतर जेवण.
हां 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 सकाळी नाश्ता पण आहे.
सकाळी नाश्ता पण करू.
हे चांगले सोय. आणि पाण्याची पण त्यांनी एक अतिउत्तम सोय केलेली आहे. जार ठेवलेले आहे, सर्व जार ठेवलेले आहे हे परिक्रमावासींसाठी.
हो, जार ठेवले, जार. सगळे जार.
आता पाठीमागून जे आणि काही एक आपले जे परिक्रमावासी असेल ना, त्यांना काही दान स्वरूपात द्यायचं असेल ना काही, एक तुम्हाला लिंकवरती नंबर.
नाही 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 नाही, लिंकवरती नाही. तुम्ही आता सध्या तुमची परिक्रमा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्हाला रुपये तुमच्याकडं नको.
हां हां हां
तुम्ही ज्यानंतर तुमची परिक्रमा संपली तुम्ही नंबर घेऊन जा, नंबर नंतर टाका. तोपर्यंत परिक्रमा चालू आहे तोपर्यंत एक रुपयाही कोणाचं नको आम्हाला.
कुणाचा काय नको. ते तिथं लिहिलं आहे ते तसं, तिकडं ते लिहिलं आहे ते
हां, नको. कोणतं काय लिहिलं आहे?
दान स्वरूपात काही ते
नाही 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 नाही, दान स्वरूपात कुठंच लिहिलं नाही. बघून घ्या
त्या बोर्डावरती
तुम्ही, परिक्रमा संपल्यानंतर करा काय करायचं आहे.
असं आहे का, त्यामुळं लिहिलं आहे का?
हां, त्यामुळे लिहिलं आहे.
हां ते
सध्या एक रुपया इथं सुद्धा नको ठेवा, फोटो पुढे रुपया पण नको.
हां बघा तुम्ही ऐकलं ना ते काय बोलतात ते.
हां,
आता हे महाराज आहेत, हे मैयांचा फोटो आहे, पादुका आपल्या यांच्या माऊलींच्या आहे,
नाही नाही, लिहिलंच नाही ना, कुठंच लिहिलं नाही.
त्यामुळं हां
नाही हो, याच्यावर
तर ते नाही नाही ते डिलीट होतं, कट होतं, ते एडिट होतं. तर आहे ना तुम्ही आहे ना ते काय बोलले, फक्त आपल्याला आहे ना जे परिक्रमा संपल्याच्या नंतर तुम्हाला काय द्यायचे असेल पुढच्या वर्षीसाठी, ह्या वर्षीसाठी नाही,
नाही लिहिलेलं.
हां,
पुढच्या वर्षीसाठी काही दान करायचे असेल तुम्ही करू शकता.
करू शकता.
आणि काय अजून काय असेल. आणि त्यांनी जो आश्रम टाकला आहे खरोखर एकदम मोक्यावरती आश्रम. इथं आहे ना 20 किलोमीटरच्या अंतरावरती एकही आश्रम नव्हता, एकही नव्हता.
नाही,
परिक्रमावासींसाठी थोडी अडचण येत होती, आदिवासी एरिया आहे आणि भरपूर अडचण येत होती.
आदिवासी एरिया आहे प्युअर.
आता पाठीमागं तो थांब इथं भेटेल तिथं ते पाठीमागं अन्नक्षेत्र होतं, त्या राजबर्डीत बंद केलेले आहे गेल्या वर्षीपासून.
बंद केलेलं आहे.
गेल्या वर्षी काय कारणास्तव बंद झालेले आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हां, नर्मदे
बघा शूलपाणी जंगलामध्ये पहिला पेट्रोल पंप मला दिसलेला आहे. आणि पेट्रोल पंप जेव्हा नदीमार्गे आलो ना, नदीमार्गे आलो तर मग आम्हाला काही पंप वगैरे काहीच दिसलेलं नाही आहे, गाड्या वगैरे. आणि मी आहे ना ते पाठीमागं आश्रम आहे ते आहे, तिथे गाडी वगैरे निघल्यात ना, तो धनाजी आश्रम. आणि मी धडगावला चाललो आहे. धडगाव माझ्यापासून एक 2 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मी धडगावला चाललेलो आहे. धडगाव 2 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि पुढं परिक्रमावासी गेलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आम्ही धनाजे आहे ना, जो आश्रम आहे ना, तो आश्रम सोडून आहे ना मी पुढं आलेलो आहे. एक धनाजे खुर्द आणि धनाजे बुद्रुक. आता धनाजे खुर्दमध्ये आहे ना धनाजे आश्रम आहे आणि उदय नदी त्याच्या शेजारून चालते. हे उदय नदी आहे तर त्याच्या शेजारून चालते उदय नदी.